नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. 10 एप्रिल 2024 रोजी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आलेला आहे. प्रकट दिनापर्यंत महाराजांच्या आपण कोणकोणत्या विविध सेवा करू शकतो याची सविस्तर माहिती असलेला व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, आपण तो तिथून नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रकट दिनापर्यंत तारक मंत्राचं 11 किंवा 21 दिवसाचे अनुष्ठान कसे करू शकतो याची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या आधीच्या एका व्हिडिओमध्ये आपण स्वामींचा तारक मंत्र काय आहे, त्याचे फायदे काय आहेत, तारक मंत्राचा अर्थ काय आहे हे पाहिलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राचे 11 किंवा 21 दिवसाचे अनुष्ठान कसे करू शकतो हे बघणार आहोत. तारक मंत्राच्या नावातच आहे तारणारा. हा मंत्र म्हणजे स्वामींचा त्यांच्या भक्तांना दिलेला आशीर्वादच आहे. या मंत्रामध्ये प्रचंड ताकद आहे. आपण नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचे पठण कसे करावे याची माहिती मी आधीच्या एका व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राची संकल्पयुक्त सेवा कशी करावी, त्याचे नियम काय आहेत ते बघूया. तुमच्या खूप जटिल समस्या आहेत, त्या काही करून सुटतच नाही आहेत. तुम्हाला किंवा घरामध्ये कुणाला तरी दीर्घ आजारपण आहे, शिक्षणामध्ये अडथळे येत आहेत, घरामध्ये भांडणतंटे खूप होत आहेत, खूप कष्ट करूनसुद्धा तुमचा व्यवसाय नीट चालत नाही आहे, नोकरी मिळत नाही आहे, यावर एकच जालीम उपाय आहे, ते म्हणजे तारक मंत्राचे अनुष्ठान करणे. जर आत्ता तुम्हाला प्रकट दिनापर्यंत ही सेवा करणे शक्य नसेल, काही अडचण असेल किंवा तुम्ही बाहेरगावी जाणार असाल तर नंतरसुद्धा तुम्ही कधीही ही सेवा करून बघा आणि अनुभव घ्या. तारक मंत्राच्या या अनुष्ठानामुळे तुम्हाला तुमच्या समस्येमधून 100% मार्ग मिळेल. संकल्पयुक्त सेवा करणे म्हणजे काय? तर एखादी सेवा हाती घेऊन ती ठरलेल्या वेळी, ठरलेल्या जागी, ठरलेल्या प्रमाणामध्ये करणे, त्यात बाधा अडथळा न आणणे, सेवा मध्येच न थांबवणे आणि ठरलेल्या दिवसामध्ये सेवा पूर्ण करणे म्हणजे संकल्पयुक्त सेवा. स्वामींची कोणतीही संकल्पयुक्त सेवा म्हणजे आपण स्वामींना दिलेले स्वामी सेवेचे वचनच आहे. संकल्पयुक्त सेवा केल्याने आपण आपल्या सेवेशी प्रामाणिक राहतो आणि आपण नियम पाळून सेवा करतो, त्यामुळे अशी सेवा ही लवकर फलद्रूप होते. आता जर तुम्ही प्रकट दिनापर्यंत तारक मंत्राची संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर सेवा सुरू करण्यापूर्वी स्वामींच्या एखाद्या जवळच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, मठामध्ये एक नारळ, खडीसाखर, फूल घेऊन जावे आणि ती त्यांना अर्पण करून मी इतके इतके दिवस तारक मंत्राचे अनुष्ठान, माझा हा प्रश्न सुटावा, आपण मला यातून मार्ग काढून द्यावा यासाठी करणार आहे, तर आपण निर्विघ्नपणाने ही सेवा माझ्याकडून पूर्ण करून घ्यावी आणि मान्य करावी अशी हात जोडून प्रार्थना करायची आहे. महाराजांना मुजराही करावा. जर तुमच्याजवळ मंदिर नसेल तर तुम्ही घरातील फोटो किंवा मूर्तीसमोर नारळ, खडीसाखर, फूल अर्पण केले तरीही चालेल.
स्वामींची कोणतीही सेवा सुरू करण्यापूर्वी तुमच्या घरामध्ये त्यांचा एखादा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. जर काहीच नसेल तर एखादा छोटा का होईना पण फोटो नक्की घेऊन या. तारक मंत्राचे अनुष्ठान करताना आपल्याला कोणतीही पूजा मांडणी करण्याची गरज नसते. ही सेवा कोणीही स्त्री, पुरुष, मुलं, मुली करू शकतात. सेवा सुरू करण्यापूर्वी आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. तर संकल्प घेताना आपल्या उजव्या तळहातामध्ये थोडेसे पाणी, फूल आणि अक्षता घ्यायचे आहे. आपले नाव आणि गोत्र सांगून आपण तारक मंत्राची सेवा ही किती दिवस करणार आहोत हे बोलायचे आहे, जसे की 11, 21, 51, 108. आणि आपण ही सेवा आपला कोणता प्रश्न मार्गी लागावा यासाठी करणार आहोत हे आपल्याला संकल्प करताना बोलायचे आहे. आणि महाराजांनी ही सेवा आपल्याकडून निर्विघ्नपणाने पूर्ण करून घ्यावी आणि मान्य करावी व मला या संकटामधून बाहेर पडण्याचा मार्ग द्यावा असे आपल्याला महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि नंतर हे पाणी एखाद्या तामणामध्ये सोडून द्यायचे आहे. हे पाणी नंतर तुम्ही तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये विसर्जित करू शकता. ही सेवा करताना कोणतीही एकच वेळ ठरवावी. तुम्ही तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार सकाळी किंवा संध्याकाळी ही सेवा करू शकता. सेवा करताना आपल्याला आसन घेऊन बसायचे आहे. जर तुम्हाला खाली मांडी घालून बसणे शक्य नसेल तर तुम्ही खुर्चीवर आसन घेऊन बसले तरीही चालेल, पण स्वामींसमोर बसून स्वामींच्या सानिध्यामध्येच आपल्याला ही सेवा करायची आहे. संकल्पयुक्त सेवा करताना कधीही मी अखंड सेवा करीन असे म्हणू नये, कारण आपल्याला मासिक धर्म किंवा इतरही काही अडचणी येऊ शकतात. त्यामुळे मी यथाशक्ती यथाकालीन सेवा करीन असे आपल्याला म्हणायचे आहे. आता हे अनुष्ठान आपण कोणत्या पद्धतीने करू शकतो? तर सगळ्यात पहिली पद्धत म्हणजे एक शुद्ध पाण्याने भरलेला पेला किंवा ग्लास आपण आपल्या समोर ठेवायचा आहे. त्यावर आपला उजवा हात ठेवून आपण तारक मंत्राच्या पठणाला सुरुवात करायची आहे. आपला मंत्र संपूर्णपणे 11 किंवा 21 वेळा, जितक्या वेळा तुम्ही म्हणणार आहात तेवढ्या वेळा बोलून होईपर्यंत आपण हात उचलायचा नाही. संपूर्ण 11 वेळा, 21 वेळा आपला तारक मंत्र म्हणून झाल्यानंतरच आपल्याला हात उचलायचा आहे. मग ते अभिमंत्रित तीर्थ तुम्ही प्यायचे आहे आणि घरातील इतर सदस्यांनाही पिण्यास द्यायचे आहे. आता कधीकधी घरातील इतर सदस्य हे पाणी घेण्यास नकार देऊ शकतात. मग अशा वेळेला तुम्ही हे पाणी त्यांच्या जेवणामध्ये, शाकाहारी जेवणामध्ये किंवा त्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करून देऊ शकता. हे पाणी, हे तीर्थ वाया जाणार नाही, फेकले जाणार नाही याची मात्र काळजी घ्या. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये आपल्याला अशाच पद्धतीने शुद्ध पाण्याने भरलेला पेला किंवा ग्लास घेऊन स्वामींसमोरच बसायचे आहे. आणि यावेळेला आपल्याला एक अगरबत्ती डाव्या हाताला लावायची आहे. ती अशा पद्धतीने लावायची आहे की त्या अगरबत्तीची रक्षा ही त्या पाण्यामध्ये पडेल. यावेळेला आपल्याला पेल्यावर हात ठेवायचा नाही आहे, आपल्याला हात जोडून तारक मंत्राचे पठण करायचे आहे.
तुमचे मंत्रपठण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही हे तीर्थ घेऊ शकता. आता आजकालच्या अगरबत्ती या केमिकलयुक्त असतात. जर तुम्हाला तुमची अगरबत्ती ही नैसर्गिकरित्या बनवलेली आहे याची पूर्ण खात्री असेल तरच तुम्ही ही पद्धत वापरा किंवा तुम्ही अगरबत्तीची चिमूटभर रक्षा घेऊन पाण्यामध्ये टाकून नंतर ते पाणी तुम्ही स्वतः प्या आणि घरातील इतर लोकांनासुद्धा पिण्यास द्या. आता तारक मंत्राचे पठण करताना अगरबत्तीची जी रक्षा तयार होते, राख तयार होते, ती तुम्ही एखाद्या छोट्याशा डबीमध्ये भरून ठेवा. ती तुम्ही स्वतःच्या कपाळी लावत जावा आणि घरातील इतर लोकांनाही कपाळी लावण्यास सांगा. याशिवाय घरामध्ये तुम्ही इतरत्र ती फुंकूही शकता. आता तारक मंत्राचे पठण करत असताना पाणीच घेऊन बसणे का आवश्यक आहे किंवा पाण्यावर हात ठेवणेच का गरजेचे आहे? तर पाणी हे सर्व प्रकारच्या ऊर्जा, सर्व प्रकारच्या लहरी स्वतःमध्ये शोषून घेत असते. तारक मंत्राचे पठण करत असताना सकारात्मक लहरी तयार होतात आणि या लहरी या पाण्यामध्ये शोषल्या जातात. त्यामुळे पठणामुळे अभिमंत्रित झालेले हे तीर्थ तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता. यामुळे घरातही सकारात्मकता वाढीस लागेल. याशिवाय तारक मंत्र म्हणत असताना मंत्रावर संपूर्ण लक्ष केंद्रित करायचे आहे. मी अडचणीमधून, दुःखामधून बाहेर आलेलो आहे असाच विचार करायचा आहे. अशी सकारात्मकता पाण्यामध्ये उतरल्यामुळे असे पाणी पिल्याने आपल्यालाही ती सकारात्मकता मिळेल. आता जर तुमचा तारक मंत्र पाठ नसेल तर तुम्ही बघून बोलू शकता किंवा पेपरवर लिहून घेऊ शकता किंवा तुम्ही गुगलवरून प्रिंट काढून आणून त्यामध्ये बघून बोलू शकता. आता 11 वेळा, 21 वेळा मंत्र मोजायचा कसा? तर तुम्ही 11, 21, 51 जितक्या वेळा ही तारक मंत्राचे पठण करणार असाल तितके शेंगदाणे तुम्ही मोजून बाजूला काढा आणि आपलं एक एक वेळा मंत्रपठण झाले की एक शेंगदाणा घेऊन तो दुसऱ्या एका वाटेमध्ये तुम्ही टाका. अशा पद्धतीने तुम्ही 11, 21 असं काउंटिंग करू शकता किंवा मंत्र काउंटिंग मशीनसुद्धा मार्केटमध्ये सहज उपलब्ध होते. जिथे पूजेचे साहित्य मिळते अशा दुकानांमध्ये ही मशीन तुम्हाला सहज मिळून जाईल, तर तुम्ही तिचाही वापर करू शकता. जर तुम्हाला बोटावर मंत्र मोजता येणे शक्य असेल तर तुम्ही बोटावरसुद्धा मोजू शकता. याशिवाय कागद पेन घेऊन बसा आणि एक एक वेळा आपला मंत्र लिहून झाल्यावर तुम्ही तसे नोट डाऊनही करू शकता. मंत्रपठणासाठी जर तुम्ही पहिली पद्धत वापरणार असाल, ज्यामध्ये आपल्याला आपला मंत्र 11, 21 वेळा पूर्ण होईपर्यंत पेल्यावरचा हात उचलायचा नाही आहे, तर अशा वेळेला तुम्ही डाव्या हाताचा वापर तुमचा मंत्र काउंट करण्यासाठी वापरावा, हे लक्षात असू दे. आता या अनुष्ठानाचे नियम काय आहेत? तर महाराजांनी आपल्याला कधीही सांगितले नाही की तू हा नियम पाळूनच सेवा कर, तू असेच कर, तू तसेच कर. पण माझ्या मते तरी नियम पाळल्याने आपण आपल्या सेवेमध्ये प्रामाणिक राहतो. आपण आपल्या सेवेशी, स्वामींशी एकनिष्ठ राहू शकतो. त्यामुळे कोणतेही अनुष्ठान हे नियम पाळूनच करावे. संकल्पयुक्त सेवा करत असल्याने संकल्प पूर्ण होईपर्यंत मांसाहार किंवा मद्यपान किंवा कोणतेही व्यसन करत असाल तर ते संपूर्णपणे बंद करावे. परान्न घेऊ नये. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचे जेवणे किंवा हॉटेलमधले बाहेरचे खाणे खाणे.
परान्न खाल्ल्याने बरेचसे दोष आपल्याला लागत असतात, कारण जेव्हा पण एखादी व्यक्ती जेवण बनवत असते अशा वेळेला तिच्या मनामधील जे काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह विचार असतात असे दोन्हीही विचार त्या जेवणामध्ये उतरतात. आणि जर एखाद्या व्यक्तीने निगेटिव्ह विचारांनी एखादे जेवण बनवले असेल आणि असे जेवण आपण जेवलो तर त्या जेवणामधील ते नकारात्मक विचार आपल्यातही येऊ शकतात आणि त्यामुळे आपल्यालाही ते दोष लागतात व आपल्या सेवेमध्ये बाधा निर्माण होऊ शकते. सेवा करताना कंटाळा येणे, आळस येणे किंवा सेवा करण्यात मन न लागणे, आपली चिडचिड होणे अशा बाधा आपल्या सेवेमध्ये निर्माण होऊ शकतात. पण जर तुम्हाला नोकरी किंवा शिक्षणामुळे बाहेरचे खाणे खावेच लागत असेल तर अशा वेळेला 3 वेळा गायत्री मंत्राचे पठण त्या जेवणावर करावे आणि मगच जेवण घ्यावे. याशिवाय आपण कोणतीही सेवा करत असताना, अनुष्ठान करत असताना एखाद्याला अपशब्द बोलणे, एखाद्याशी भांडण करणे, एखाद्याची निंदा नालस्ती करणे हे सुद्धा कटाक्षाने टाळावे. त्यामुळे अडचणीमधून जर तुम्हाला लवकरात लवकर बाहेर पडायचे असेल तर थोडासा त्याग करून तुम्ही स्वतःहून जर काही नियम पाळले तर ते तुमच्यासाठीच चांगले आहे. तारक मंत्राच्या अनुष्ठानाचे असे काही खास उद्यापन किंवा समाप्ती नसते, पण जर तुमची इच्छा असेल तर तुमचे अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर तुम्ही स्वामींच्या नावाने एखाद्या गरजूला किंवा एखाद्या ब्राह्मणाला अन्नदान आणि अर्थदान करू शकता. आणि ज्या दिवशी तुमचे हे अनुष्ठान संपेल त्या दिवशी तुम्ही महाराजांसाठी काहीतरी गोडधोडाचे जेवण नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही 11-21 दिवसाचे तारक मंत्राचे अनुष्ठान हे प्रकट दिनापर्यंत करू शकता. जर तुम्हाला महाराजांची फक्त सेवा म्हणून हे अनुष्ठान करायचे असेल तर तसेही तुम्ही करू शकता. जर तुम्ही तारक मंत्राचे प्रकट दिनापर्यंत अनुष्ठान करत असाल तर प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला ही सेवा स्वामींच्या चरणी रुजू करायची आहे. आता सेवा रुजू करणे म्हणजे काय, तर प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला खडीसाखर, नारळ, फूल आणि यथाशक्ती दक्षिणा घेऊन स्वामींच्या मंदिरात जायचे आहे आणि हे सर्व त्यांच्या चरणी अर्पण करायचे आहे व त्यांनी ही तारक मंत्राची सेवा आपल्याकडून निर्विघ्नपणाने पूर्ण करून घेतली याबद्दल त्यांचे आभार मानायचे आहेत. आता जर तुमची ही तारक मंत्राची संकल्पयुक्त सेवा प्रकट दिनापर्यंत पूर्ण झाली नाही, काही अडचणीमुळे जर ही पुढे गेली तर काही हरकत नाही, तुम्ही नंतरसुद्धा ही सेवा पूर्ण करून महाराजांच्या चरणी रुजू करू शकता. स्वामी आपले गुरु आहेत, आपण त्यांचे शिष्य आहोत. स्वामी आपल्याला खूप काही देत, त्यामुळे आपलेही त्यांना काही देणे बनते. स्वामींच्या उपकाराची परतफेड तर आपण कधीच करू शकत नाही. त्यामुळेच या अनुष्ठानामध्ये थोडेसे नियम पाळून प्रामाणिकपणे सेवा केली तर तुम्हाला तुमच्या अडचणीमधून बाहेर पडण्यासाठी लवकर मार्ग मिळेल. त्यामुळे प्रत्येकाने हे तारक मंत्राचे 11, 21, 7 दिवस का होईना पण अनुष्ठान नक्की करून बघा, कारण तारक मंत्रामध्ये प्रचंड ताकद आहे. तुमच्या सर्व प्रश्नांमधून तारक मंत्राचे अनुष्ठान तुम्हाला नक्कीच बाहेर काढेल आणि मार्ग मिळवून देईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास इतर लोकांबरोबरही शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.